काय तुला होतं गाडीला
हां.
तिथं एक
हॅलो, गुड मॉर्निंग फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? आशा करते तुम्ही सगळे सुखी आणि स्वस्थ असाल. तर फ्रेंड्स, वेळ आहे पहाटेची, पहाटेच्या पाच वाजलेले आहेत आणि आत्ताच साहेब त्यांच्या जॉबवरती गेले आणि ते जॉबवरती गेल्याच्यानंतर मी ना बाल्कनीमध्ये बसून थोडा वेळ चहा पिला आणि त्यानंतर ना हे रात्री ना कांदे बटाटे वगैरे घेऊन आलो होतो आम्ही मार्केटमधून. तर ते कांदे बटाटे कांदे बटाट्याच्या जाळीमध्ये व्यवस्थित भरून ठेवले आणि त्यानंतर ना हे कपडे जे आहेत ते वॉशिंग पावडरमध्ये भिजायला ठेवले, कारण की बाकीचे घरातले इतर कामं होईपर्यंत ना कपडे व्यवस्थित असं भिजून निघतात आणि स्वच्छ पण निघतात. त्यामुळं कपडे अगोदर निरम्यात भिजायला घालते आणि त्यानंतर मग बाकीची कामं आवरायला चालू करते. आणि कपडे भिजू घालून मी बाहेर आले तर इथे ना वॉश बेसिनच्या इथला आरसा जो आहे तो खराब दिसला मला आणि रोजच्या रोज ना मी याला घासूनच घेत असते. तर ना प्लास्टिकचा बॉक्स आहे त्यामुळं ना काच वगैरे खराब होत नाही घासल्यामुळे, त्यामुळं ना रोजच्या रोज मी घासून घेते. बाकी जर तुम्हाला जर असा प्रकारे जर काच क्लीन करायचा असेल आणि पाठीमागे प्लास्टिक वगैरे नसेल तर ना काय आयडिया करायची की थोडंसं पाणी शिंपडायचं हाताने त्या काचेवरती आणि त्यानंतर ना न्यूजपेपरने तो काच पुसून घ्यायचा, एकदम क्लीन काच निघतो, एकदम स्वच्छ. आणि अशा प्रकारे ना कोलगेटने पण घासून काढला ना तरीसुद्धा काच एकदम क्लीन निघतो. तर काच क्लीन केला अगोदर, त्यानंतर मग वॉश बेसिनचा नंबर आला. तर वॉश बेसिन ना मी रेडवाला हार्पिक टाकून ठेवलं त्याच्यावरती आणि त्याच्यानंतर ना काथ्यानी हे वॉश बेसिन जे आहे ते घासून काढलं. आणि मी ना ब्लूवाला हार्पिक कधीच टाकत नाही वॉश बेसिनमध्ये किंवा टॉयलेटमध्ये जास्ती, कारण की ना स्टील वगैरे असतं ना ते पूर्ण काळपट पडतं ब्लूवाल्या हार्पिकने आणि रेडवाल्या हार्पिकने ना स्टील अजिबात काळं पडत नाही, उलटं स्टील एकदम चमकतं याच्याने घासल्यावरती. आणि शिवाय ना आपलं वॉश बेसिन किंवा टॉयलेटसुद्धा एकदम क्लीन निघतं, कारण की ना रेडवाल्या हार्पिकमध्ये ना ॲसिडचं प्रमाण भरपूर असतं, त्यामुळं ना ॲसिड जास्ती प्रमाणात जर कुठल्याही वस्तूवर पडलं तर त्या वस्तूची हालत खराब होत असते. त्यामुळे ना रेडवाला हार्पिकच मला योग्य वाटतं. तर त्यानंतर ना मी इथे बेडरूममध्ये आले होते तर आंघोळीसाठी कपडे घ्यायला, तर मला पटकन ना हे पलंग क्लीन करून घ्यावं असं वाटलं, कारण की भरपूर पसारा पडला होता याच्यावरती. पण समोर ना एक एक काम असं दिसत गेलं ना तर ते आपोआप मला करावंसं वाटतं, कारण की मी विचार केला होता की आंघोळीच्या नंतर बाकीची क्लिनिंगची कामं करायची, पण समोर इथे ना भरपूर पसारा दिसला, त्यामुळे मी चटकन मग हे आवरून घ्यायला सुरुवात केली आहे. आणि एक एक काम असं दिसत गेलं ना तर म्हणजे असं हे वाटत नाही की हे नंतर न करावं, आत्ताच लगेच करावं असं वाटतं मला. त्यामुळं ना इथे मी पटकन बेडशीट चेंज केली आणि आज ना ही जुनीवाली बेडशीट मी वापरली आहे इथे. तर जे नवीनवाले जे दोन आहेत ठरवलेल्या तेच मी रोज बेडशीट लावत असते, पण आज ना ही जुनीवाली बेडशीट मला दिसली अचानक आणि जुनीवाली बेडशीटच मी लावली याला गादीला. त्यानंतर ना हे उशीचे कवर जे आहेत ना हे ह्या बेडशीटलासुद्धा थोडं थोडं मॅच करतात आणि त्यामुळं हे कवर लावले. आणि बाहेर ना खूप जोरात हवा सुटली होती, खूप जोरात, आणि त्यामुळं ना थोड्या वेळ मी बाहेरच असं उभारत होते बाल्कनीमध्ये, कारण की ना बिल्डिंगमध्ये असलं ना तर ते हवेचं वगैरे काही टेन्शन नसतं किंवा जास्ती प्रमाणात पाऊस जरी पडला तरी काही टेन्शन वाटत नाही, कारण की कुठे पत्रे गळायचं वगैरे काही असं टेन्शन नसतं. त्यामुळं ना अजिबात पावसाचं टेन्शन येत नाही. पण जेव्हा मुंबईमध्ये होते ना मी तर असं वाटायचं की ना डबल माळा आहे ना तिकडे माझा, तर असं वाटायचं वरच्या घरामध्ये काही गळत तर नसेल किंवा काही प पत्रे वगैरे उडून तर नाही जाणार, असं म्हणजे भीती वाटायची जास्ती हवा वगैरे सुटली तर. पण इथे ना असं काहीच वाटत नाही, एकदम बिंदास राहते मी इथे आल्यापासून. तर इथे बघा फायनली बेडरूमची क्लिनिंग झालेली आहे आणि तुम्हाला ना आता मी बाहेरचं वातावरण दाखवते. एकदम छान वातावरण वाटतं सकाळी सकाळी. आणि जेव्हा ना पूजेच्या दिवशी म्हणजे माझा छोटा मामा आणि माझा ना चुलता, म्हणजे माझा छोटा चुलता, हे दोघांनी ना एकदम पॉझिटिव्ह रिप्लाय दिला होता ह्या घरासाठी. तर दोघं पण ना एकदम खुश झाले होते, माझा छोटा मामा पण आणि माझा छोटा चुलता पण. दोघांनी दोघांच्यासुद्धा तोंडातून एकच शब्द येत होता की तुझ्या घरामध्ये ना एकदम पॉझिटिव्ह वाटतं आणि हे वातावरण समोरचं, हे दृश्य समोरचं असं दिसतं ना, हे खूप छान वाटतं आणि एकदम भारी घर घेतलंस हे ते, म्हणून त्यांनी तसे शब्द बोलले ना, त्यामुळं ना अजून थोडंसं म्हणजे खूप छान वाटलं मला की आम्ही इथे घर घेतलेला जो निर्णय आहे तो चुकीचा नाही, तर बरोबर आहे. कारण की आपल्या नातेवाईकांना, आपल्या गणगोताला जर आपलं कुठलाही निर्णय आवडला किंवा योग्य झाला असं जर म्हणलं तर मग कोणालासुद्धा खूप म्हणजे स्वतःवरती गर्व वाटतो. तर तसंच मला झालं होतं, माझ्या चुलत्यांनी, माझ्या मामानी माझ्या घराला एकदम चांगलं झालं आणि एकदम पॉझिटिव्ह वाटतं असं म्हणले ना हे शब्द मला, त्याच्यामुळं ना खूप प्रोत्साहन भेटलं मला.
तर त्यानंतर ना आता मी इथे आंघोळीची तयारी करायला गेली. आंघोळ की आंघोळ करते आणि मग बाकीची कामं जी आहेत ते आवरायला घेते. आणि ना पावसाचे दिवस आहेत आणि मी पहाटे साडेतीनला उठून म्हणजे स्वयंपाक वगैरे करते, त्यामुळे ना आंघोळ करायला भेटतच नाही. आणि थोडा वेळ झाल्याच्या नंतर मग मी आंघोळ करते. तर आता इथे ना आंघोळ केली आणि कपडे वगैरे पण धुवून झाले. तर आता कपडे सुकायला टाकते. तेवढ्यात ना साहेबांचा फोन आला होता, तेवढा फोन रिसीव्ह केला आणि त्यानंतर मग आता इथे कपडे सुकायला टाकते. आणि आज ना मला सगळे घरातले कामं आवरल्याच्या नंतर ना नवी मुंबईला जायचं होतं, कारण की ना जो टी व्ही माझा बंद पडलेला आहे ना, तर तो रिपेअर करण्यासाठी ते टेक्निशियन येणार आहेत. आणि तिकडचा मुंबईचाच ॲड्रेस दिला होता मी, कारण आम्ही तिथंच राहत होतो, त्यामुळं तिकडचा ॲड्रेस होता. तर आता हा टी व्ही ना तिकडंच न्यावा लागेल. तर म्हणजे साहेबांनी सांगितलं की पटापट जे काही काम आहेत ते आवरून घे आणि नऊ साडेनऊपर्यंत मी गाडी बुक करतो आणि त्यानंतर जाऊ. कारण ना ट्रेननी जायचं म्हणलं तर टी व्ही म्हणजे नेताच येणार नाही, शक्यच नाही ते. त्यामुळं आता गाडीच बुक करावी लागेल. आणि वैभूदादाचं चाललं होतं की मी पण येऊ का, मी पण येऊ का, पण त्याची शाळा चालू आहे आणि आत्ताच थोडे दिवसापूर्वी शाळा चालू झाली आहे, त्यामुळं ना शाळेचं खाडं वगैरे करायला नको वाटतं. तर मी त्याला बोलले की मी लगेच वापस येईन आणि तू गा म्हणजे बस आणि शाळेमध्ये जा, तुझं शाळेचं खाडं नको करू आणि नेक्स्ट टाईम तुला घेऊन जाईन मी, असं सांगितलं आणि त्याला समजावून सांगितलं. त्याच्यानंतर तो समजला. आणि मला ना म्हणजे प्रवास करायला जास्ती आवडत नाही, आणि खास करून ना ते फोर व्हीलरमध्ये, कारण की ते ना ए सीचा वास वगैरे ते मला ना अजिबात सहन होत नाही. ते ना फोर व्हीलर बुक करण्यापेक्षा ना एखाद्या रिक्षामध्ये गेलेलं परवडलं किंवा ट्रेनमध्ये गेलेलं परवडलं, कारण की मला ना गाडीमधली ए सी अजिबात सहन होत नाही, त्यामुळे ना तब्येत खराब होते माझी. पण आता नाईलाज होता आणि रिक्षा वगैरे तर एवढ्या लांबून नाही जाणार तिथपर्यंत, त्यामुळे ना गाडीच बुक करावी लागेल. आणि आम्ही ना असं ठरवलं होतं की पहाटे ना जेव्हा साहेब जातात तेव्हा मग बाईकवरतीच जाता येईल मुंबईला आणि बाईकवरती जातानाच ते टी व्ही घेऊन जावा असं ठरवलं होतं. पण ना कंटिन्यू पाऊस चालू होता पहाटे पहाटे, त्यामुळं ते कॅन्सल झालं आणि आता मला जावं लागेल गाडीने, नाईलाज आहे त्यामुळं गाडीने जावं लागेल. आणि मी ना म्हणजे असं कामं करताना सकाळची जी क्लिनिंगची कामं आहेत ते करताना ठरवून करत नाही, तर जसं होईल जे काही समोर दिसतं ते काम पटापट आवरून घ्यायचं बघते. आणि जर एखाद्या कामामध्ये अडथळा येत असेल तर ते नंतर करते, पण जे काही समोर दिसतं, जे करू शकतो तेवढं काम करत असते पटापट. आणि आता ना हे कपडे वगैरे सुकवून झाले, पण इथे ना बाल्कनी धुवायची बाकी होती, कारण की अजून अजून ना लादी पण पुसली नव्हती. मी डायरेक्टली आंघोळ केली आणि कपडे धुवून बाहेर आले. तर आता ना अगोदर बाल्कन्या धुवाव्या लागतील आणि त्यानंतर मग लादी वगैरे पुसायची. मग झालं फायनल काम माझं आणि मग त्यानंतर मग निघायची तयारी करावी लागेल. आणि आजकाल ना पावसाचे दिवस असल्यामुळे ना बाल्कनी धुवायचं वगैरे ना म्हणजे धुवून पण काही फायदा नाही होत, कारण की पाऊस कंटिन्यू चालू असतो आणि कंटिन्यू ना बाल्कनीमध्ये म्हणजे पाणी साठलेलं असतं, ते पाणी उडालेलं असतं, ओली बाल्कनी असते, त्यामुळं ना बसायला वगैरे तर अजिबात भेटत नाही. हां, थोड्या वेळ जर उघाड पडला पावसाचा तेव्हा मग जरा बसायला भेटतं, नाही तर बसायला भेटत नाही. उन्हाळ्यामध्ये किंवा हिवाळ्यामध्ये जसं बाल्कनीमध्ये बसायला भेटतं ना तसं भेटत नाही पावसाळ्यामध्ये. आणि ना शिवाय पाऊस पडला ना तर काय माहिती म्हणजे चिखल चिखल झाल्यासारखाच हो होतो बाल्कनीमध्ये. मला वाटतं ना की पावसामुळे जे बाल्कनी आहे ती ओली होत असेल आणि त्याच्यावरती ना मग नंतर ना हवेमुळं धूळ वगैरे काही म्हणजे आली की मग त्याच्यामुळं थोडंसं असं चिखल वगैरे किंवा काळपटपणा वगैरे येतो बाल्कनीला. आणि असं ना रोजच्या रोज असं निरम्याचं पाणी टाकून स्वच्छ घासून क्लीन केलं ना तर बाल्कनी एकदम क्लीन राहते. आणि ते फक्त पुसून घ्यायचं म्हणलं ना तर ते मला आवडत नाही तसं. तर असं ना हे स्वच्छ पाणी टाकून जर धुवून घेतलं तर चांगलं वाटतं आणि निरम्याचा वास वगैरे असतो आणि एकदम क्लीन निघते बाल्कनी. तर हा थोडा वेळ लागतो, कारण की हे पाणी ना पाणी जात नाही व्यवस्थित बाल्कनीमधून, एकदम म्हणजे असं खळखळून पाणी जात नाही, तर हे पाणी बाहेर काढायलाच म्हणजे भरपूर वेळ लागतो त्यामुळं. पण ना रोजच्या रोज हे तिन्ही पण बाल्कन्या मी वॉटर वॉश केल्याशिवाय हे करत नाही, कारण की ना पावसाळ्याचे जरी दिवस असले जरी बाल्कन्या घाण होत असतील तरीसुद्धा जर बाल्कन्या नाही धुतल्या ना तर असं वाटतं की म्हणजे काहीतरी काम अपूर्ण राहिले आणि स्वच्छता झाली नाही पूर्ण असं वाटतं. आणि ना पावसाळ्यामुळे ना माशा वगैरे येतात भरपूर, त्यामुळं तर अजूनच घाण वाटतं. म्हणून ना अशा प्रकारे ना जरी वेळ लागला तर लागला, पण पूर्ण घर जे आहे ते एकदम क्लीन केल्याशिवाय चांगलं वाटत नाही. आणि आता ना बेडरूमची बाल्कनी मस्तपैकी वॉटर वॉश केली आणि त्यानंतर मी इथे बाहेर आले हॉलच्या बाल्कनीमध्ये. तर हॉलची बाल्कनी ना म्हणजे लांबीला छोटी आहे आणि रुंदीला मात्र तिन्ही पण बाल्कन्या सेमच आहेत, पण हॉलची बाल्कनी म्हणा लांबीला थोडीशी कमी आहे. तर मी ना इथे आली आणि काच उघडला तर पाऊस चालू होता बाहेर आणि काच उघडला ना तर हवेमुळे पाऊस घराच्या आतमध्ये येतो, त्यामुळे थोडा वेळ थांबली आणि जसा पाऊस कमी झाला तसं पटकन मी ही बाल्कनी जी आहे ती घासून घेतली.
तर आता इथे हॉलची बाल्कनी पण पूर्ण वॉटर वॉश करून झालेली आहे. तर आता नेक्स्ट बाल्कनी आहे किचनची. आणि इथे ना किचनच्या बाल्कनीमध्ये मी एक डस्टबिन धुवून सुकायला ठेवला होता. तर आता डस्टबिन व्यवस्थित सुकला होता, त्यानंतर त्याला ना व्यवस्थित गार्बेज लावून घेते. आणि हे किचनच्या बाल्कनीमध्ये ना जास्ती असं कोणी म्हणजे बसायला वगैरे येत नाही, कारण की ना बसण्यासाठी हॉलची बाल्कनी आणि बेडरूमची बाल्कनी छान वाटते. आणि किचनच्या बाल्कनीमध्ये ना हे इथं फुलदाण्या वगैरे ठेवलेल्या आहेत. आणि माझे काही वस्तू जर काही सुकवायचे असतील ना तर ते मी इथे ठेवते किचनच्या बाल्कनीमध्ये. आणि काही धान्य वगैरे किंवा काही डाळ, काही रवा वगैरे असं काही उन्हामध्ये ठेवायचं असेल तर मी ह्याच बाल्कनीमध्ये ठेवते. बाकी हॉलची आणि बेडरूमची बाल्कनी ही ना बसण्यासाठी खूप व्यवस्थित आहे. आणि इथे ना किचनची बाल्कनी पण थोडीशी छोटी आहे, त्यामुळे ना मी फुलदाण्या एका साईडलाच ठेवून दिलेल्या आहेत, कारण की बाकी सगळी जागा मोकळी पाहिजे. आणि फुलदाण्या फुलदाण्यामध्ये ना फक्त पाच सहा झाडं आहेत माझ्या इकडे, तर ती पाच सहा झाडं ना मी एका बाजूला ठेवलेली आहेत, कारण की आता सध्या माझ्याकडे वॉशिंग मशीन नाही. तर इथे ना वॉशिंग मशीनसाठी पण पॉईंट दिलेला आहे, जिथे मी फुलदाण्या ठेवलेत ना तो वॉशिंग मशीनसाठी दिलेला पॉईंट आहे. तर तिथे आपली वॉशिंग मशीन ठेवायची असते. पण आता मला ना वॉशिंग मशीनची गरज नाही इतक्यातच, त्यामुळं मी काही वॉशिंग मशीन घेतली नाही. त्यामुळं त्या जागेवरती मी सगळ्या फुलदाण्या ठेवल्यात. आणि आता ही जी बाकीची उरलेली जागा आहे ती हिंडायला फिरायला किंवा काही म्हणजे वाळवण वगैरे ठेवायला ही चांगली आहे, त्यामुळे ही जागा मी मोकळीच ठेवलेली आहे आणि नेहमी स्वच्छ ठेवते. आणि आता थोड्या वेळाच्या नंतर ना मला मुंबईला निघायचं होतं, त्यामुळं ना मी ही साडी घातली. तर ही साडी ना माझी सगळ्यात फेवरेट साडी आहे. तर कारण की ना कॉटनची आहे आणि हलकी फुलकी आणि दिसायला पण चांगली आहे, कलर पण चांगला आहे, त्यामुळे ती फेवरेट आहे माझी. आणि असं ना नॉर्मल कुठं जायचं यायचं म्हणलं ना तर मला हीच साडी घालायला आवडते, म्हणजे जास्ती जड पण नाही आणि हलकी फुलकी एकदम छान आहे त्यामुळं. आणि आता ना बाल्कन्या सगळ्या वॉटर वॉश करून झाल्या, त्यानंतर आता लादी पुसायचं काम होतं. तर लादी पुसण्या अगोदर मी इथे घराला पूर्ण स्वच्छ झाडू मारून घेते.
आणि इथे बघा साईडला म्हणजे सोफ्यावरती ना टी व्ही जी आहे ती पूर्ण असं रॅप करून ठेवली आहे मी. तर ते व्हेजिटेबलसाठी ते प्लास्टिक येतं ना ते रॅप करायचं, तर त्या प्लास्टिकने पूर्ण टी व्ही रॅप करून घेतली, कारण की पावसाळ्याचे दिवस आहेत आणि त्यामुळं ना म्हणजे पावसाचा एक थेंब जरी ह्या टी व्हीमध्ये गेला तर पूर्ण टी व्ही खराब होईल आणि त्यामुळंच मी पूर्ण त्याला प्लास्टिकने पूर्ण रॅप करून घेतलं. आणि आता गाडीमध्ये जायचं आहे पण म्हणजे बसताना किंवा तिथून उतरल्याच्या नंतर वगैरे असं थोडंफार पाणी जर पडलं तर खराब होईल टी व्ही. त्यामुळं ना आम्ही रात्रीच ते शंभर रुपयाचं ते प्लास्टिक घेऊन आलो आणि त्याच्याने पूर्ण टी व्ही ना रात्रीच आम्ही पूर्ण पॅक करून ठेवली होती प्लास्टिकने. आणि महागा मोलाची वस्तू असते त्यामुळं ना काळजी घ्यावीच लागते, कारण की अशा वस्तू आपल्याला सारखं सारखं घेणं होत नसतं. तर एवढ्या महागा मोलाच्या वस्तू घ्यायचं म्हणलं तर खूप विचार करावा लागतो, त्यामुळं ना अशा वस्तूंची खूप काळजी घ्यावी लागते. इलेक्ट्रॉनिक वस्तू ना खास करून म्हणजे पाणी वगैरे लागलं तर भरपूर वस्तू खराब होत असतात, त्यामुळं व्यवस्थित याला काळजीने मी आता घेऊन जाणार आहे तिकडे. आणि आता हॉलमध्ये पूर्ण व्यवस्थित स्वच्छ झाडू मारून झाला आणि त्यानंतर मी इथे बेडरूममध्ये आले आहे झाडू मारायला. आणि बेडरूममध्ये ना पावसाळ्याच्या दिवसात खास करून ना म्हणजे अडचण दिसते, कारण की कपड्याचा स्टँड असतो त्यामुळं भरपूर जागा ह्याच्यामध्ये जाते. नाहीतर ना बेडरूम मोठा आहे माझं, पण जास्ती वस्तू ठेवल्यामुळं ना थोडंसं अडचण वाटते. पण मी होता होईल तेवढं ना ज्या काही महत्त्वाच्या वस्तू आहेत त्याच फक्त ठेवते, बाकी जास्ती काही एक्स्ट्रा असतील तर त्या वस्तू मी ठेवत नाही, कारण घरामध्ये अडचण झालेली आम्हाला कोणालाच आवडत नाही. आणि हे आता मोठं घर घेतलं तर याच्यामध्येच नाही, तर मी ना जेव्हा मुंबईमध्ये राहत होते ना तेव्हा माझं घर जे आहे ते लहानच होतं, हा डबल माळ्याचं होतं, पण वरती ना आम्ही भाडोत्री ठेवला होता आणि खालती आम्ही राहत होतो. तर साधारणतः असेल बघा दहा बाय सोळाची खोली असेल ती. तर ती त्यामध्ये सुद्धा ना मी एकदम आयडियाने आणि एकदम दिमाखाने मी सगळं वस्तू ठेवत होते, जेणेकरून ना घरामध्ये म्हणजे एवढे लहान घर असूनसुद्धा ना माझ्या घरामध्ये अडचण वगैरे अजिबात वाटत नव्हती आणि एकदम व्यवस्थित सेटिंग करून ठेवत होते मी सामान त्या टायमाला. आणि घरामध्ये ना तिकडे म्हणजे पोटमाळा पण होता आणि त्या पोटमाळ्यावरती मी सगळे रेशनचे डबे किंवा काही जे न लागणारे जे सामान असतं तर ते सगळं ठेवत होते. आणि व्यवस्थित सगळं जागच्या जागी व्यवस्थित ठेवल्यामुळं ना छोट्याशा खोलीमध्ये सुद्धा मी एकदम व्यवस्थित असं सेटिंग करून ठेवले होते सगळं, ज्यामुळं म्हणजे घराचा ना व्यवस्थितपणा दिसून येत होता. आणि घरातले आपण गृहिणी आहोत त्यामुळं ना आपलं घर कशा प्रकारे व्यवस्थित दिसेल, कशा प्रकारे छान दिसेल, म्हणजे ते मोठं घर असो किंवा आपलं कसंही घर असो, पण विनाकारण साठलेल्या ज्या एक्स्ट्रा वस्तू असतात, एक्स्ट्रा कपडे असतात त्या वस्तू, त्या कपड्यांचं कसं विल्हेवाट लावायची हे आपण ठरवलं पाहिजे. आणि विनाकारण घरामध्ये अडचण होऊ नये आणि आपलं घर जे आहे ते घाण दिसू नये याची काळजी आपण घेतलीच पाहिजे. कारण की कोणीही एखादा माणूस किंवा कुठला पाहुणा वगैरे आपल्या घरी आला ना, तर जर घरामध्ये घाण असेल ना तर तो पाहुणा म्हणजे मनातल्या मनात का होईना पण असं म्हणत असतो की बापरे काय बाई आहे, किती घर घाण ठेवलं आहे असं म्हणत असतो. का म्हणजे सगळा दोष जो आहे ना तो बाईवर येत असतो. भलं घरामध्ये कोणीही पसारा काढू किंवा कोणीही काही करू, पण दोष बाईवरती येत असतो. त्यामुळं ना आपलंच कर्तव्य आहे की आपलं घर ना म्हणजे जास्ती पसारा होऊ नये, पसारा मुक्त व्हावं आपलं घर आणि स्वच्छ दिसावं, ही काळजी आपणच घ्यावी लागते. तर छोट्याशा घरामध्ये सुद्धा आपण व्यवस्थितपणा ठेवला तर आपलं घर जे आहे ते सुंदर दिसतं.
आणि आता इथे आली आहे मी किचनमध्ये. तर किचनमध्ये फायनल लादी पुसली की मग पूर्ण घर जे आहे ते स्वच्छ क्लीन एकदम झालेलं असतं. आणि आता मला ना बाहेर जाऊन यायचं होतं, म्हणजे अख्खा दिवस माझा तिकडेच जाणार. त्यामुळं ना आल्याच्यानंतर मग एकही काम करू वाटत नाही. जेव्हा आपण बाहेर जातो आणि बाहेरून थकून येतो तेव्हा मग घरातले काहीच कामं करू वाटत नाहीत. आणि आल्या आल्या ना बाहेरून आल्या आल्या घर जर आपलं क्लीन एकदम स्वच्छ दिसलं ना तर मन एकदम प्रसन्न वाटतं मनाला. आणि घरामध्ये जर
पसारा राडा वगैरे दिसतो तर म्हणजे ना एकदम बेकार वाटतं. थकून आलेला असतो आपण आणि घरामध्ये पसारा दिसला ना तर खूप वाईट वाटतं. त्यामुळं ना मी सगळी कामं आवरली आता आणि आता लगेच मला निघायची तयारी करावी लागेल, कारण साहेबांचा फोन आला होता. साहेबांनी गाडी बुक केलेली आहे, तर ती गाडी कधी पण येऊ शकते. त्यामुळं आता ही लादी पुसून झाली की फायनल मी माझी तयारी करते. तयारी म्हणजे काय, फक्त केस विचरायचे बाकी होते आणि बाकी साडी वगैरे तर घातलेली होती. झालं तर पॅकिंग जी करायची होती ती केलेली होती, जी काही घ्यायचं होतं सामान ते घेतलं होतं. आता फक्त ना केस विचरायचे तेवढे बाकी होते, तर ते विचरते आणि तयारी करते.
तर आता इथे खाली गाडी आलेली आहे आणि त्या वैभवने मला गाडीमध्ये बसवलं, कारण की टी व्ही वगैरे घेऊन यायचं होतं. त्यामुळं ना वैभव थांबला होता माझ्यासाठी, त्याला शाळेत जायचं बाकी होतं, तर तो मला गाडीमध्ये बसवेल आणि त्यानंतर शाळेत जाईल. तर आता इथे ना टी व्ही जो आहे तो मी अशा प्रकारे व्यवस्थित असं ठेवला आणि सगळी काही खटाटोप होती ती टी व्ही सेफ राहावी आणि सेफ तिथे नवी मुंबईला पोहोचावी त्यासाठीच. तर आता इथे आम्ही निघतोय नवी मुंबईला आणि अशा गाडीमध्ये ना बसलं ना मला खूप कंटाळा येतो, कारण की ना ते उलटी आल्यासारखं होतं मला. ए सीचं ते एअर फ्रेशनर वगैरे असतं ना त्यामध्ये, त्यामुळं उलटी आल्यासारखं होतं. तर हे अशी गाडी करण्यापेक्षा रिक्षाच केलेला मला तर चांगला वाटतो.
तर फ्रेंड्स, आता निघाले मी नवी मुंबईला. तर हा जो व्हिडिओ आहे ना तो मी इथेच थांबवते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा लवकरच आपण भेटूया नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्थ राहा आणि मस्त राहा. बाय.